शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूचा काही भाग खचलाय, मात्र पुतळ्याला कोणताही धोका नसल्याचं जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी स्पष्ट केलंय. राजकोट इथं पाहणी केल्यानंतर ते बोलत होते.
पुतळ्याच्या जरा बाजूला थोडीशी माती खचलेली होती. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ तिथं खड्डा बुजवून डागडुजी केलेली आहे. तुम्ही आता पाहणी केली, काय सांगा?
नाही, मी मागच्या आठवड्यात एकदा भेट दिली होती तिथे, त्यावेळी थोडंसं एक क्रॅक दिसले होते मला. तशी कल्पना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिली होती मी, त्याप्रमाणे त्यांनी काम पण सुरू केलं होतं. परंतु काल 2 दिवसांत खूप पाऊस पडल्यामुळे माती थोडीशी जास्ती खचली आणि तसा किल्ल्याला काही धोका नाही आहे. साईडचा जो पोर्शन जो आहे, जो भराव बाजूचा केला आहे तोच थोडासा खचला होता, तो आता दुरुस्त केला आहे. या विभागातले जे आपले AC आहेत ते बोस घेऊन गेलेले आहेत आणि त्यांनी काही सूचना त्यांना केल्यात. मी त्यांना सूचना करेन काही, त्यांना ग्राउटिंग करायला सांगितलं आहे मी अजून की थोडासा माती थोडी पुन्हा खचण्याची शक्यता नकार देत नाही. त्या अनुषंगाने त्यांनी मातीच्या ठिकाणी पुन्हा सिमेंट थोडंसं ग्राउटिंग करून भरावं अगोदर आणि मग हा भराव चांगला स्थिर राहील असं व्यवस्था करावी. पण एकंदर किल्ल्याला म्हणजे आपल्या पुतळ्याला काय धोका नाही आहे हे नक्की आहे.
कालच्या घटनेची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्यांनी कोकण विभागाचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता होते शरद राजभोज यांना आता पाठवलं होतं. त्यांनी देखील पाहणी करून गेलेली आहे.
हो.
त्यांच्याशी आपलं काय बोलणं झालं किंवा काय चर्चा?
नाही, साहेबांचं माझं बोलणं झालं होतं, म्हणजे मुख्यमंत्री साहेबांशी माझं बोलणं झालं होतं. त्यांनाही कल्पना दिली होती की बाबा हे पाहणी मी अगोदर केली होती, त्यामुळे त्या लोकांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने त्यांनी कारवाई सुरू केली. पण ते कालच्या 2 पावसामुळे अचानक पाऊस मोठा झाल्यामुळे ते जास्ती खच म्हणजे जास्ती डेप्थ डिप्रेशन आलं होतं. त्यामुळे राजभोज येऊन गेलेले आहेत, त्यांनी त्यांना अधिकारी सूचना दिलेल्या असतील. आता अजून त्यांना मी सूचना देईन, आता काही त्यांना लेखी त्यांना सूचना देईन काही, आणि मला वाटतं की ते काम व्यवस्थित होऊन जाईल, काय प्रॉब्लेम येणार नाही काही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.